नमस्कार. प्रखर हिंदुत्वाची मांडणी करणारे आणि काळापुढे जाऊन दिशादर्शन करणारे स्वातंत्र्यवीर सावरकरांचे प्रेरणादायी विचार फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणे ही आपली जबाबदारी आहे. याच मताशी बांधिलकी मानून स्वातंत्र्यवीरांचे समग्र साहित्य श्राव्य पुस्तक अर्थात ऑडिओ बुकच्या स्वरूपात प्रकाशित करण्याचा उपक्रम Har Ghar Savarkar समितीतर्फे घेण्यात आला आहे. आपण हे पुस्तक जरूर ऐका आणि त्यापासून प्रेरणा घेऊन समग्र सावरकर साहित्य नव्या पिढीपर्यंत पोहोचवा. वीर सावरकरांचे देशप्रेम, हिंदुत्ववादी विचार, साहित्यिक प्रतिभा, वैज्ञानिक दृष्टिकोन, देशासाठी केलेलं त्याग आणि साहस यांचे दर्शन आपल्याला त्यातून घडेल. आपला देश बलवान आणि समृद्ध घडवण्यासाठी या विचारांच्या बळावर आपण कटिबद्ध राहू याची खात्री मला वाटते. आपल्या सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा.
आता मृत्यूचे स्वागत करावे. हे पत्र स्वातंत्र्यवीर तात्यारावांनी बाबांच्या मृत्यूपूर्वी त्यांच्याकडे पाठविले होते आणि ते बाबांना वाचून दाखवण्यात आले होते. बाबांच्या दिव्य जीवनाचा समारोप करणारे ते अद्वितीय अमरपत्र असे. बाबा बाबा आपल्या तिघा भावांचे जीवितकार्य एकरूप एकजीव असेच होते. आपण आपल्या पिढीत आपल्या कुलाचे ऋण फेडले आहे. भारताच्या इतिहासातील एक अध्याय सुवर्णाक्षरांनी नोंदला गेलाच पाहिजे. सावरकर युग. शत्रूंनी तो शब्द रुढविला पाहिजे. कर्तव्याच्या दृष्टीने कालच्या पत्रात लिहिले होते, पण फलाविषयी बोललो नव्हतो, कारण मा फलेषु कदाचन. पण सापेक्षतः बोलावयाचे तर दोन वेळा उभ्या राष्ट्राचा जीवनप्रवाह प्रतिकूलाकडून अनुकूलाकडे आपण आपल्या सहकार्यास उलटवून दिला आहे. स्वातंत्र्य लक्ष्मी की जय ही पहिली क्रांती घोषणा आपली आणि तिलाच पूर्तता देणारी हिंदुस्थान हिंदुओं का नहीं किसी के बाप का ही दुसरी घोषणाही आपलीच. आपण दोन वेळा राष्ट्राची विचारक्रांती घडवून आणली आहे. यात जे जे योद्धे लढले, रणी पडले, त्यात काहींची नावे 2-4 दिवस लोक आठवतील, तर काहींचा लोकांना पत्ताही लागणार नाही. पण श्रेय दोघांचे समान. त्यातल्या त्यात पुतळा उभारावयाचा तो आपल्यासारख्या कर्मवीरांचाच. पहिली गोष्ट म्हणजे आता अगदी हात धरून उभा असलेला मृत्यू हा शत्रू नसून मित्रासारखा भेटत आहे. आयुष्याचे सार्थक झाले. लहानपणी ज्या स्वातंत्र्य युद्धाचे कंकण हाती बांधले ते यावज्जीव सोडले नाही. घनघोर यातना, दुःखे, सुखही तसेच.
इकडे अंदमानात तर तिकडे लाखो स्वजनांच्या जयघोषात हिमालयाच्या शिखराशिखरावर काश्मीर, हरद्वार ते आसामपर्यंत फडकविलेला कीर्तिध्वज. पण घनघोर दुःखात तसेच सुखात याच कार्यी त्याच हिंदू स्वातंत्र्याचा क्रांतीचा ध्वज हातातून ढळला नाही. व्यक्तीच्या हातून जी शक्य ती सारी झुंज आयुष्यभर लढवली. तिशीच्या आतच फासाशी उभे राहावे लागले तरी झुंजत राहिलो, हे केवढे समाधान. कर्मण्येवाधिकारस्ते. म्हणून फलाविषयी मी काहीच बोलत नाही. जो स्वातंत्र्य यज्ञ आपण प्रथम चेतविला तो आज राष्ट्रभर भडकलेला आहे. या आपल्यासारख्या सतत 60 वर्षे लढत असलेल्या वीराची काया जी पडेल ती मानवी काया नव्हे, तर देवांच्या हातच्या वज्राची एक महान दिव्य समिधाच होय. यासाठी ज्याचे परम सार्थक झाले त्या देहाची दिव्य समिधा आज आपल्या वैयक्तिक जीवनाची पूर्णाहुती म्हणून त्या महान यज्ञात पडत आहे, ही केवढ्या समाधानाची गोष्ट आहे. मित्र म्हणून भेटावयास आलेल्या त्या मृत्यूचे स्वागतच करूया. योगश्चित्तवृत्ती निरोधा हे सूत्र आहे. चित्तवृत्ती निरोधन समाहित झालेल्या समाधीत आपुले मरण पाहिले म्या डोळा, तो जाहला सोहळा अनुपम, अशा समाधानाने आपला सारा जन्म जनार्दनाच्या सेवेत झिजविलेल्या कीर्तिनिरपेक्ष केवळ कर्तव्यरत वीराला योगनिद्रेत सुखसमाधीत विलीन होण्याचा अधिकार आहे. पूर्वी 20शी, 30शी, 40शी मध्ये वारंवार मृत्यूची गाठ पडली होती, तेव्हाही आपण त्याचे स्वागत केले. पण ते काहीसे आव्हानाच्या स्वरूपात होते. येतोस तर ये, कोण भीतो तुला, असा ध्वनी त्यावेळच्या सिद्धतेचा होता. आज प्राकृत संसारात ज्यांना सुखे सार्थकता म्हणतात तीही सुटलेल्या काळाने आपल्या भोवती विखुरलेली आहेत. स्वजन आप्तेष्ट पुन्हा भेटले. कारागारात जी कार्यपिपासा अपुरी राहिली होती ती आज भरतखंडभर झालेल्या युगप्रवर्तक कार्याच्या व्यापात सिंधू, गंगा, यमुना ते दक्षिण सिंधूपर्यंत सर्व पवित्र नद्यांचे प्रत्यक्ष जल पिऊन शांत होत आहे. घरीदारी मुले हसत खेळत आहेत. आता मृत्यू आला नाही, तर आपण होऊन महाप्रस्थानाला निघायची घडी भरली.
यास्तव समाधानाने मित्राचा जसा हात धरायचा तसाच मृत्यूचा. आव्हानाने नव्हे तर आनंदाने, ज्यात मागे किंवा पुढे उरलेले नाही. तृषा तृप्त झाल्या. एका झटक्यासरशी जगाची वार्ता, लोभ, क्षोभ, संबंध नाहीसे होऊन केवळ शांतता उरली. मी देखील नाहीसा झाला. त्या अनंतात हे कर्मवीरा आता पूर्ण समाधानाने विलीन व्हावे. ओम शांती शांती शांती. तात्या. मुंबई, दिनांक 14 मार्च 1945. बाबांचे निधन 16 मार्च 1945ला सांगली येथे झाले.